गव्हाची कुरडई करणं म्हणजे गहू भिजू घाला, त्यानंतर त्याचा चीक तयार करा, त्यानंतर तो चीक चांगला शिजवा, त्याला हटवून घ्या, त्यानंतर कुरडई तयार करा. तर ही सगळी मोठी प्रोसेस करण्यापेक्षा अतिशय सोपी पद्धत इथे मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी गव्हाच्या कुरडईसारखीच आज आपण रव्याची कुरडई करणार आहोत. चीक शिजवण्याची देखील अतिशय सोपी पद्धत सांगणार आहे, जी तुम्ही याआधी कधीच पाहिली नसेल. तुम्ही एकट्या जरी असाल ना तर आरामशीर ह्या कुरडया अगदी झटकीपट करू शकाल. इतकी सोपी पद्धत आहे आणि पारंपरिक पद्धतीने ही कुरडई केलेली आहे. आवाज ऐकू शकता किती छान कुरकुरीत आपली कुरडई झालेली आहे. अगदी चौपट फुलणारी पांढरी शुभ्र अगदी गव्हाची कुरडई असते त्याच चवीची रव्याची कुरडई कशी करायची ते पाहूया. कारण रवा जो आहे गव्हापासूनच तयार केलेला असतो, त्यापासूनच आज आपण कुरडई बनवणार आहे. तर तीनशे ग्राम इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तर कुठल्याही एका भांड्याने रवा जो आहे मोजून घ्यायचा. तर हे प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, ज्या प्रमाणात तुम्हाला कुरडई करायची आहे त्या प्रमाणात. तर इथे तीनशे ग्राम रवा घेतलेला आहे, तो एका भांड्यामध्ये घालायचा आणि सगळ्यात आधी रवा जो आहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर रवा धुण्यासाठी एका डब्यामध्ये घातला, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि एकदा चमच्याच्या सहाय्याने हा रवा मिक्स करून घ्यायचा पाण्यामध्ये. त्यानंतर पाच मिनिटं थांबायचं आहे. यामुळे काय होतं, रवा जो आहे खाली बसतो आणि त्यामध्ये काही धूळ वगैरे असेल तर ती पाण्यावरती तरंगते. पाच मिनिटांनंतर हे जे पाणी आहे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने रवा धुवून घेतल्याने काय होतं, आपला चीक चांगला पांढरा शुभ्र व्हायला मदत मिळते आणि यामुळे कुरडयाही चांगल्या पांढऱ्या शुभ्र होतात. तर अशाच पद्धतीने मी दोन वेळा करून रवा धुवून घेते. तर दोन वेळा रवा स्वच्छ धुवून घेतला, त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचंय, एकदा व्यवस्थित मिक्स करायचंय आणि आता हा रवा जो आहे आपल्याला तीन दिवस भिजू घालायचा आहे. तीन दिवस जरी आपण हा भिजू घालत असलो तरी देखील रोज त्याचं पाणी बदलायचं आहे, जेणेकरून मग एकदम आंबट किंवा घाणेरडा वास आपल्या रव्याचा येत नाही. तर त्यासाठी रोज पाणी बदलणे हे खूप गरजेचं आहे. तर आता भेटूया चौथ्या दिवशी. तर बघू शकता आता चौथा दिवस आलेला आहे. रोज मी रव्यातलं पाणी बदललेलं आहे. आता
आता चौथ्या दिवशी रव्यातलं पाणी काढून घ्यायचंय.
आणि जोपर्यंत रवा येत नाही तोपर्यंत हे पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचंय आणि मस्त असा आपला इथे चीक तयार झालेला आहे. तर तुम्ही एकट्या असाल आणि गव्हाच्या कुरडया करणं तुम्हाला जर अवघड जात असेल तर अशा पद्धतीने तुम्ही त्याच चवीच्या रव्याच्या कुरडया अगदी सहजरित्या करू शकता. तर आता बघू शकता इथे आपला हा रव्याचा चीक तयार झालाय. तर आपण हा रवा तीन दिवस छान फर्मेंट केलाय, त्यामुळे बघू शकता त्यामध्ये छान असे बुडबुडे तयार होतात. याचाच अर्थ आपलं हे पीठ छान आंबल्या गेलेलं आहे आणि आता यापासून आपण कुरडया बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी हे पीठ जे आहे एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचंय आणि इथे मी कुकर घेतलेला आहे.
आणि कुकरमध्ये चीक घालायचा आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे. सगळे भांडे विसरून पाणी वापरायचं, जेणेकरून मग आपला चीक अजिबात वाया जात नाही. तर इथे गरम पाणी करून मग त्यामध्ये एक धार चिकाची टाकायची आणि तो हाटत बसायचा, ही अशी प्रोसेस आपल्याला अजिबात करायची नाहीये. आणि बघू शकता इथे सगळा चीक आपण वापरलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर एक टीस्पून मीठ घातलंय, व्यवस्थित एकदा मिक्स करायचंय आणि आता हे कुकर जे आहे गॅसवर ठेवायचंय. सुरुवातीला आता आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे मोठी, गॅस सुरू करायचा आहे आणि एखाद्या उलटणीच्या साहाय्याने हे सारखं फिरवत राहायचंय. आता हा चीक घट्ट व्हायला अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे सारखं हलवत राहायचं आहे. लगेचच हा चीक गरम व्हायला लागला की खाली तो तळाशी लागायला लागतो, घट्ट व्हायला लागतो. बघू शकता अशा पद्धतीने. तर इथे मी तुम्हाला चीक शिजवण्याची अतिशय सोपी आणि नवीन पद्धत दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला कुरडया करणं अतिशय सोप्या जाणार आहे. तर बघू शकता अगदी तीन मिनिटांमध्ये हे मिश्रण चांगलं असं घट्ट झालेलं आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला चिकाचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजेच चीक भांड्याला सोडायला लागला की लगेचच गॅस आपल्याला बंद करायचा आहे. इथे आपल्याला जास्त वेळ चीक शिजवण्याची वगैरे अजिबात गरज नाहीये. तर अशा पद्धतीने हा चीक घट्ट व्हायला फक्त तीन मिनिटं मोठ्या आचेवर मला लागलेले आहेत. आता मी इथे लगेचच गॅस बंद केलाय तीन मिनिटांनंतर. आता पाहूया चीक शिजवण्याची सिक्रेट पद्धत. तर इथे अशा पद्धतीने चीक घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला फक्त. त्यानंतर बघूया पुढची प्रोसेस. तर या प्रोसेसमुळे अजिबात चीक आपला वायाला जात नाही. आपण जर भांड्यामध्ये चीक हाटत बसलो ना तर चार ते पाच कुरडयांचा चीक जो आहे त्या भांड्याला चिकटून बसतो आणि तो खरडत बसावा लागतो. तर तसं अजिबात आपलं होणार नाहीये, अजिबात आपण चीक वाया घालवणार नाहीये. त्यासाठी काय करायचं, एक कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलंय आणि पाण्यामध्ये त्याला चांगलं ओलं करून पिळून घ्यायचंय. त्यानंतर एक ताट घेतलं, इथे ताटावर रुमाल घालते आहे आणि आता या रुमालावर आपला सगळा जो चीक आहे घालून घ्यायचा आहे. तर बघू शकता सगळा चीक आपण काढून घेतलेला आहे, अजिबात चीक वायाला गेलेला नाहीये. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा चीक जो आहे रुमालाच्या साहाय्याने झाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या कुकरमध्ये आपण चीक शिजवला त्याच कुकरमध्ये साधारण दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलं. त्यावर चाळण ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये चीक ठेवायचा आहे. आणि आता यावर झाकण ठेवून हा चीक जो आहे आपल्याला मध्यम आचेवर पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. आहे ना सोपी पद्धत चीक शिजवण्याची, अजिबात हाटत बसण्याची किंवा चीक शिजलाय की नाही हे टेन्शन घेण्याची गरजच नाहीये. पंधरा मिनिटं मध्यम आचेवर चीक शिजवून घ्यायचा. तोपर्यंत इथे सोऱ्या मी तयार करून घेतलेला आहे. एकदम बारीक छिद्राची चाळणी इथे लावलेली आहे.
तर इथे बरोबर पंधरा मिनिटं झालेले आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि इथे आपला चीक तयार झालेला आहे, बघू शकता. तर या प्रोसेसमध्ये अजिबात चीक वायाला जात नाही. बघा चिकाला मस्त अशी चमक आलेली आहे इथे बघू शकता तुम्ही, आणि अजिबात चीक जो आहे आपला रुमालाला चिकटलेला नाहीये. आता लगेचच कुरडया करायला घ्यायच्या आहेत. तर इथे मी अजिबात सोऱ्याला तेल लावलेलं नाहीये, अजिबात थेंबभरही तेलाचा वापर इथे मी केलेला नाहीये. तर आता चमच्याच्या साहाय्याने चीक जो आहे सोऱ्यामध्ये भरून घ्यायचा आहे. एकदम पॅक असा भरायचा सोऱ्यामध्ये चीक, अजिबात हवेची पोकळी ठेवायची नाहीये, जेणेकरून मग कुरडई छान येते. व्यवस्थित सोऱ्याच्या साहाय्याने चीक जो आहे आतमध्ये दाबून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखी कुरडईची तार येते, मध्ये मध्ये तुटत नाही. सोऱ्या भरून घेतल्यानंतर चीक जो आहे रुमालाच्या साहाय्याने झाकून ठेवायचा आहे आणि लगेच कुरडया करायला घ्यायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठ्या एक वेड्याची दोन वेड्याची कुरडई बनवू शकता. बघू शकता किती सुंदर कुरडया इथे होत आहेत. तर अतिशय सोपी पद्धत दाखवलेली आहे मी इथे तुम्हाला चीक करण्याची. तुम्ही एकट्या जरी असाल माझ्यासारख्या तरी तुम्ही झटपट ह्या कुरडया बनवू शकाल कुणाच्याही मदतीशिवाय. तर ह्या रव्याच्या कुरडया मस्त गव्हाच्या कुरडयासारख्याच लागतात चवीला, तुम्ही यावर्षी नक्की करून पहा. तर मी ह्या कुरडया घरातच घालून घेत आहे आणि मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये अठरा कुरडया तयार झालेल्या आहेत. घरातच कुरडया बनवल्या, त्यानंतर एका दिवसाचं ऊन दाखवलेलं आहे मी. एकाच वेढ्याच्या बनवल्या त्यामुळे लगेचच वाळलेल्या आहेत. तुम्हाला एवढी सगळी मोठी प्रोसेस करायची नसेल तर तुम्ही रवा फक्त एक घंटा जरी भिजवला तरीही चालेल, फक्त त्यामध्ये तुम्हाला पापडखार वापरावा लागेल. पापडखार वापरल्याने कुरडई छान हलकी फुलकी होते, छान फुलते. तर इथे आपण रवा फर्मेंट केलाय त्यामुळे आपली कुरडई छान फुलणारच आहे, त्यामुळे आपण पापडखार वापरलेला नाहीये. आणि तुम्ही इथे बघू शकता अजिबात चीक आपला वायाला गेलेला नाहीये, सगळा चीक आपण वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या रव्याच्या कुरडया छान अशा वाळलेल्या आहेत. वाळल्यानंतर तुम्हाला तळून देखील दाखवते. तर बघू शकता किती सुंदर पांढऱ्या शुभ्र इथे आपल्या कुरडया तयार झालेल्या आहेत. तर ही रेसिपी पाहिल्यानंतर कुरडई करणं कठीण आहे असं तुम्ही म्हणू शकत नाही. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही कुरडई करून दाखवलेली आहे. मी करू शकते तर तुम्हीही करू शकता. अगदी परफेक्ट अशी ही रव्याची कुरडई, तर नक्की करून पहा. बघू शकता अगदी कढईभर फुललेली आहे, अगदी अगदी चौपट आपली ही कुरडई छान अशी फुललेली आहे आणि रंग बघा किती पांढरा शुभ्र आहे. चला तर मग तुम्हीही करून पहा अशा पद्धतीने ह्या कुरडया. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडली असेल, माहितीपूर्ण वाटली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या shubhangi's skills recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्याचबरोबर अशाच पद्धतीच्या सोप्या उन्हाळी वाळवण्याच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर आहेत, त्या देखील तुम्ही पहा, तुम्हाला त्या देखील आवडतील. चला तर मग भेटूया उद्या दुसऱ्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.